अग्रगण्य कृषी प्रदर्शन कृषीथॉन दोन हजार पंचवीसचा सोमवारी सतरा तारखेला शेतकऱ्यांसह शहरवासियांच्या अलोट गर्दीत समारोप झाला. प्रदर्शनात देशासह परदेशातील तीनशेहून अधिक नामांकित कृषी कंपन्या आणि संस्था सहभागी होत्या. विविध कृषी संबंधित कंपन्यांनी आपल्या उत्पादनांचे साकारलेले लाईव्ह डेमो तर होतेच, मात्र कृषीथॉनद्वारे साकारलेला पीक प्रात्यक्षिक मळा तर शेकडो शेतकऱ्यांनी फुलला होता. शेतकरी, संशोधक, कृषी उद्योजक आणि कृषी विद्यार्थ्यांनी मोठ्या संख्येनं भेट देत प्रदर्शनाची माहिती घेतली. हवामान बदलामुळे अतिवृष्टीत देखील योग्य नियोजनाने दर्जेदार पीक घेता येऊ शकते हे त्यांनी प्रत्यक्ष संवाद करून जाणून घेतले. तसेच हवामान बदलातही आपण जागरूक राहून यशस्वी शेती घेता येते ही प्रेरणा घेऊन शेतकरी आपल्या शेतावर परतले. या वर्षीप्रमाणेच पुढील वर्षी देखील अधिकाधिक वाणांच्या पीक प्रात्यक्षिक मळ्यासह शेतकऱ्यांच्या भेटीस येणार आहे, अशी उत्साहवर्धक घोषणा आयोजक संजय न्याहरकर यांनी समारोप प्रसंगी केली.
तर अ, आज कृषीथॉन दोन हजार पंचवीस तर याचा समारोप झालेला आहे. अ, गेल्या पाच दिवसांपासून हे कृषी प्रदर्शन ठक्करडोम इथे आयोजित केलं होतं. आम्हाला प्रचंड प्रमाणे शेतकऱ्यांचा रिस्पॉन्स मिळाला आहे. एक सव्वा लाख शेतकऱ्यांनी महाराष्ट्रभरातून व इतर राज्यातून इथे व्हिजिट केलेली आहे, नवीन तंत्रज्ञानाची माहिती घेतलेली आहे. आमचा पहिल्यांदाच केलेला जो उपक्रम होता, जो आम्ही लाईव्ह डेमो शेती इथे अ, शेतकऱ्यांसमोर मांडली होती, तो पण एक सक्सेसफुल उपक्रम म्हणून अ, यावेळेस झालेला आहे. तर आम्ही नेक्स्ट इयर परत एकदा अ, कृषीथॉन दोन हजार सव्वीस नोव्हेंबरमध्ये अ, परत एकदा ऑर्गनाईज करू आणि अशाच पद्धतीने नवीन तंत्रज्ञान आणण्याचा प्रयत्न करू. अ, व जो लाईव्ह क्रॉप शो आहे, हा आमचा आता अडीच एकरमध्ये होता, तर पुढच्या वेळेस हा दहा एकरमध्ये असणार आहे आणि अजून जास्त त्याला मोठा रिस्पॉन्स मिळेल. तर मी सर्वांचा परत एकदा तुमच्या माध्यमातून धन्यवाद मानतो की एवढा चांगला तुम्ही प्रतिसाद दिला आणि आम्हाला परत अ, पुढच्या वर्षी अ, आम्ही कृषीथॉन दोन हजार सव्वीस हे घेऊन येऊ.